रामकृष्ण हरी. कसा चाललाय प्रवास? आणखी इथे आमच्या मावशीच आहेत बघा. असाच प्रवास घडत राहू दे. हो मावशी, भेटलीच नाही. रामकृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. Mauli नमस्कार आणि तुम्हा सर्वांचा स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर काल तुम्ही गोल रिंगण बघितला, तर व्हिडिओची सुरुवात आपण माऊलीच्या दर्शनाने करणार आहोत. तर आवडतात ना आपले व्हिडिओ, रोज तुम्हाला माऊलींचे दर्शन होते ना, तर चॅनलला नक्की लाईक करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केला तर तोही करा. तर आजच्या दिवशी पण तुम्हाला सकाळी सकाळीचा दर्शन देतो. तर माऊलींची पालखी आतमध्ये जाणार आहे. हे बघा, सर्व बैलांना धरून बसलेत. रामकृष्ण हरी. या दर्शन माऊलींच्या पालखीचे. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
चला हात लावून चला मागे, चला मागे जरा.
मंडळी, 15 दिवस झाले मी आळंदीपासून प्रवास करते वारीसोबत. कधी पायी वारी करते, कधी गाडी भेटली तर मी गाडीमध्ये पण बसून जाते. पण आजपर्यंत माझा माऊलींच्या पादुकांना स्पर्श नव्हता झाला. पण आज पहिल्यांदा आज आपण माऊलींच्या पादुकाला स्पर्श केलाय आणि खूप भारी वाटलं. नेहमी आपण दर्शन घ्यायला गेलो की कधी रथाला स्पर्श व्हायचा, कधी पालखीला स्पर्श व्हायचा, पण आजचा आनंद काहीतरी नेक्स्ट लेवल आहे. तर माऊलींचा रथ आता पुढे गेलाय आणि आता आपण दिंडी क्रमांक 5 रथाच्या मागे त्यांच्यासोबत बघा पायी वारी करतोय. रामकृष्ण हरी. अभिजित Mauli आहेत आपल्यासोबत. आज माऊलींचा कसा प्रवास होणार आहे?
आज माऊलींचा 14वा दिवस आहे वारीचा. 9 ते 10 किलोमीटरच्या अंतरावरती रिंगण सोहळा आहे.
दुसरा रिंगण आहे ना, गोल रिंगण?
हा, आज दुसरं गोल रिंगण आहे.
म्हणजे काल जो रिंगण होता, विणे करू पताके आणि घोडा आपला पळणार होता, काही फरक नाही असणार नाही ना?
तशाच स्वरूपाचा आज पण असणार आहे हा सोहळा, काही फरक नाही.
पण रिंगण म्हणजे एखाद्या वारीकऱ्याला काय असतो, काय सांगणार?
रिंगण म्हणजे हा वैष्णवांचा सोहळा आहे, जिथे टाळकरी, विनेकरी, मृदुंग यांचा हा सोहळा आहे.
हां
कीर्तनाचा गजर असतो, मृदुंगावाल्यांची थापाचा एक गजर असतो, वेगळ्या प्रकारचा ध्वनी तयार होत असतो, त्यापासून वारकऱ्यांची एनर्जी तयार होते, टाळकरी विनेकऱ्यांची एनर्जी तयार होते.
हां हो. आणि मी काल बघितलं आपल्या माऊलींना जे घोड्याच्या जी धूल उडते ना, जे थप्पे उठतात ते माथ्याला लावत असतात, त्याचं काय कारण असतं?
हां, धूळ उडते ती देवाची भूती म्हणून लावत असतो ती कपाळाला, देवाची भूती.
प्रसाद. ओके ओके. ते देवाचीच तो एक आशीर्वाद आहे, प्रसाद आहे आपण.
हो, हा एक आशीर्वाद आहे, म्हणजे देव साक्षात देव त्यावरती विराजमान होऊन पुढे जातात.
हो. आणि रिंगणामध्ये खेळताना त्यांना असं वाटतं की Mauli आलेली आहे ना, हा, म्हणून त्यांचा उत्साह जल्लोष खूप वाढत असतो ना.
Mauli आलेले आहेत, राईट. प्रकारे त्यांचा जल्लोष होतो. हो हो हो, राईट, बरोबर.
हा, चालेल चालेल, धन्यवाद माहिती देण्यासाठी, खूप शुभेच्छा तुम्हाला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
चला, प्रवास करता करता आलोय आपण हैबत बाबा दिंडीजवळ. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. कसा चाललाय प्रवास? छान चाललाय ना? हा, एकदम छान चाललाय.
आम्ही प्रतिवर्षी आम्ही प्रभाकर दिवाळकर, वळी कोळीवाडा.
हो, आनंद वारी चालली. रामकृष्ण हरी.
दिंडीमध्ये खूप परंपरा आहे, दिंडीची मोठी परंपरा आहे. आमच्या आता जवळजवळ 72 वर्ष, आता हे 73 वर्ष आहे आमचं.
हो,
2 वर्ष आम्ही 75 वर्ष साजरी करणार मोठे.
75 वर्ष झाली दिंडी करताय.
आणि मला तर आता हे माझी 36 वाऱ्या, 2 कोरोना फुगड्या, 36वी वारी माझी ही. <laughs>
हा, तर काय अनुभव असतोय वारी करून?
वारी म्हणजे अनुभव म्हणजे अनुभवच आहे की वारी एकतरी माणसाची वारी ही घडायलाच पाहिजे. आपण जेवढं नामस्मरण अखंड 11 महिन्यामध्ये नाही करत, ते इथे एका महिन्यात आपण 27 दिवसात पूर्ण नामस्मरण, सतत 24 तास नामस्मरण चालू असतं इथे. म्हणजे आपण जवळजवळ 11 महिन्याचं इथे नामस्मरणाची चार्जिंग करून तिथून जातो की हा अख्ख्या वर्षभर पुरेल एवढं नामस्मरण आमचं होतं इथे.
चालेल चालेल, खूप छान अनुभव आहेत त्यांना वारीचे. 36 वर्षापासून वारी करतायत बघा. अशीच वारी घडत राहू दे तुमच्या इकडनं, हीच आपण प्रार्थना करूया. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. Mauli, काल रिंगणामध्ये काय केली धमाल मस्ती?
केली, हा धमाल केली.
काय काय केलं?
हा, फुगड्या घातल्या, नाचलो जरा.
काय सुख मिळतंय म्हणजे रिंगण असल्यावर?
सुख मिळते म्हणजे माऊलीच्या बरोबर धावायला भेटते. रिंगणाबरोबर Mauli धावते तसं आपण धावतो.
आज पण रिंगण आहे ना?
आज पण.
आहे ना तयार एकदम जल्लोषासाठी? हो. हा, आणि आणखी इथे आमच्या मावशीच आहेत बघा. रामकृष्ण हरी. बरे हो ना? कसा चाललाय प्रवास? मस्त. हा, कसा चाललाय?
माऊलीच्या कृपेने एकदम सुखाचा प्रवास चाललाय.
सुखाचा प्रवास चाललाय बघा, असाच प्रवास घडत राहू दे. हो मावशी, भेटलीच नाही. हो अगं, हो रामकृष्ण.
रामकृष्ण हरी Mauli.
मग कदा आलास?
मी पहिल्यापासूनच आहे आळंदीवरून.
हा, पहिल्यापासून. किती वर्ष झाली तुला? हा, 2 वर्ष.
2 वर्ष झाली.
2 वर्षापासून वारी करते बघा. आणि ते मालती आई आहे पण. रामकृष्ण हरी. हो, चाललाय ना बरोबर व्यवस्थित एकदम? हा, चालेल चालेल. हे तुमचा हे आहे का? हा हा, हे त्यांचा टेंट आहे. इथेच आज त्यांनी विश्रांती केली बघा. रामकृष्ण हरी. हो, बरे हो ना? हो, कशी चालली वारी? मस्त.
एकदम व्यवस्थित.
हा, आपली करंजाचीच मंडळी आहेत जास्त आणि त्यांचाच हौसा आहे बघा. रामकृष्ण हरी.
काय नाव तुमचं?
रेश्मा रमेश कडवे.
हा, रेश्मा Mauli दिसतात इथे. आता दिंडीमध्ये जाण्याची तयारी आहे काय? चला आता दर्शन घ्या आणि या मग रिंगणात. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर प्रवास करत करत आलोय आता आपण जिथे दुसरा रिंगण होणार आहे Kudus फाट्याला. कसा नियोजन आहे ते दाखवतो तुम्हाला. गोपालराव Mauli आहेत आपल्यासोबत. रामकृष्ण हरी. हो, किती वर्ष झाली वारी करताय?
6 वर्ष झाली.
6 वर्ष वारी करताय. दरवर्षी रिंगणामध्ये जाताय, आनंद घेताय, जल्लोष करताय. हा, तर रिंगण म्हणजे काय तुमच्यासाठी?
रिंगण म्हणजे काय नाही, माऊलीचा घोडा बिना माणसाचा गोल फिरते आणि स्वतः पांडुरंग समजा त्याच्यावर स्वारी करते आणि या माणूस बसलेल्या घोड्याबरोबर घोडा फिरते.
हा,
घोड्याच्या पाठीमागे जे धूळ उडते ते धूळ अंगावर बसली म्हणजे माऊलीची कृपा झाली असं वाटते.
रामकृष्ण हरी. हो Mauli, हे काय घेऊन आले?
हे केळीचा खांब माऊलीसाठी.
अच्छा, Mauli इकडे येणार म्हणून घेऊन आले. काय काय आपण अर्पण करत असतो माऊलीला?
फक्त आपल्या भक्तिभावाने माऊलीला प्रसन्न करून घ्यायचं.
तुलसी.
माऊलीला त्यांच्या जी पालखी आहे, पालखीमध्ये जे केळीचे खांब देण्यासाठी आलेलो आहे मी.
हे केळीचं खांब आहे काय? हा, हे बघा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रमेश Mauli भेटलेत आपल्याला परभणी जिल्ह्यावरनं. Mauli, पहिल्या रिंगणमध्ये पण आले होते तुम्ही?
हो हो.
हो, आज दुसरा रिंगण आहे ना? हा, तर पहिला रिंगण सोहळा कसा वाटला तुम्हाला?
तो कारखान्यावर होता, सदाशिव कारखान्यावर. खूप छान असं वाटलं, आनंददायी वाटलं. त्या रिंगणामध्ये घोड्याचं दर्शन झालं आणि दर्शन झालं म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंग भेटल्यासारखा होतो.
अरे वा, पांडुरंगाचं घोड्याचं दर्शन म्हणजे साक्षात पांडुरंगाचं दर्शन. आजच्या सोहळ्याबद्दल काय बोलणार, कसं वाटतंय?
आजच्या घोड्या रिंगणाबद्दल तसंच आहे. आता आजचं रिंगण जे आहे Kudusचं रिंगण, यामध्ये सुद्धा घोडा आहे किंवा आता या ठिकाणी सुद्धा घोड्याचे जे पाऊल असतात ते टापा म्हणतो, त्याच्या खालची माती घेण्यासाठी सुद्धा लोक बरेचसे आतुर झालेले असतात आणि त्या मातीला आपण गंधासारखा किंवा कपाळाला लावण्यासाठी उपयोग केला जातो.
हा,
आणि हो, त्याच्यामध्ये सुद्धा ठेवल्या जात आहे.
आणि शेतीमध्ये पण टाकतात ना?
तर असा हे रिंगण सोहळा खूप आनंददायी वाटतो.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी Mauli, रामकृष्ण हरी. काय नाव तुमचं?
विकास
शिवतेज बुधनावर.
आणि कुठनं आलेत तुम्ही?
इथलेच
Kudus वरनं आलेत ना, म्हणजे रिंगण सोहळा बघण्यासाठी आलेत. तर काय बोलणार या रिंगण सोहळ्याबद्दल, कसं वाटतंय त्यांचा जल्लोष बघून, माऊलींचा जल्लोष आणि ही भक्ती बघून कसं वाटतंय?
लय आनंद आहे, आम्ही खूप आनंद आहे. आणि दरवर्षी हा सोहळा असतो.
लहानपणापासून बघत असाल ना हे तुम्ही, काय शिकायला मिळतं याच्याकडे?
भक्ती मिळते, आपले चालत जाते ती Mauli, दर्शन मिळतं.
ही जुनी परंपरा तशी चालत राहिली आजपर्यंत वर्षानुवर्ष.
Warkari रूपामध्ये आपल्याला विठ्ठल बघायला भेटतो आणि जे Warkari आहे ते त्यांचा जे सोहळा आहे हा सोहळा 750 वर्षापासून जे टिकवला आहे या फक्त वारकऱ्यामुळं जे आपली पिढी आहे ना, पिढीने पिढी चाललेली परंपरा हे कंटिन्यू अशीच राहणार. हे पिढी आहे तोपर्यंत आपल्याला जो आपला हिंदू धर्म आहे त्यासाठी आपल्याला जे काही योग्य काम करता येईल ते केलं पाहिजे.
चालेल, बरं वाटलं तुमच्याशी बोलून. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. कसा वाटला सोहळा?
सोहळा चांगला वाटला आम्हाला, सोहळा लय छान वाटला. छान वाटला.
रामकृष्ण हरी.